बीपीसीएलच्या इंधन वाहिनीला छिद्र पाडून इंधन चोरीचा प्रयत्न. मनमाडच्या अनकवाडे शिवारातील घटना. मुंबई मनमाड इंधन वाहिनीला पाडले छिद्र. दीड इंच जीआय पाईप जोडून इंधन चोरीचा प्रयत्न, अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. नाशिकच्या मनमाडजवळ असलेल्या अनकवाडे शिवारात भारत पेट्रोलियम कंपनीच्या मुंबई मनमाड बीजवासन या उच्चदाब इंधन वाहिनीला छिद्र पाडून अनधिकृतरित्या इंधन चोरीचा प्रयत्न करण्यात आल्याचा एक प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली. इंधन वाहिनी नजीकच असलेल्या एका शेतकऱ्याच्या शेतातील विहिरीत डिझेल सदृश पदार्थाचा तवंग आढळून आल्यानंतर कंपनी प्रशासन खडबडून जागे. बीपीसीएलच्या अधिकाऱ्यांनी विहिरीतील पाण्याचे नमुने घेत आणि सुमारे एक किलोमीटरच्या लांबीपर्यंत इंधन वाहिनीवरील माती उकरून तपासणी केली असता विहिरीजवळच असलेल्या ओढ्यात चेनेज दोनशे त्रेचाळीस पॉईंट तीनशे किलोमीटरवर इंधन वाहिनीला छिद्र करून दीड इंची जीआय पाईप जोडल्याचे उघड झाले. अठ्ठेचाळीस फूट लांबीपर्यंत पाईप जमिनीत पुरण्यात आला. त्यातून इंधन चोरी केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल केला असून संशयितांचा शोध सुरू आहे. दरम्यान इंधन कंपनीच्या वाहिनीला थोडी जरी गळती झाली तर अत्याधुनिक यंत्रणेद्वारे तात्काळ माहिती मिळत असल्याचा दावा कंपनी प्रशासनाकडून केला जात आहे. मात्र इंधन वाहिनीला दीड इंच पाईप जोडून इंधन चोरीचा प्रयत्न झाल्याने आता इंधन वाहिनीच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. S nine TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.